अकोला जिल्ह्यातील सिंदखेड मोरेश्वर हे गाव असं एक ऐतिहासिक ठिकाण आहे जिथे स्वयंभू शिवलिंगाचे प्राचीन मंदिर आहे. म्हणतात की या मंदिराच्या चमत्कारामुळे खुद्द औरंगजेबानेही नम्रता दाखवत मंदिराला सलाम केला होता. अकोला जिल्ह्यापासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावर वसलेलं सिंदखेड मोरेश्वर हे एक छोटंसं गाव, पण येथे असलेलं 16व्या शतकातील स्वयंभू शिवलिंगाचं प्राचीन मंदिर आजही हजारो भाविकांचे श्रद्धास्थान बनलं आहे. विशेष म्हणजे या मंदिराची कथा थेट मुघल बादशहा औरंगजेबाच्या काळाशी जोडली गेलेली आहे. पौराणिक आख्यायिकेनुसार औरंगजेब हिंदू मंदिरे उद्ध्वस्त करण्यासाठी निघालेला असताना या मंदिरावरही त्याची नजर गेली. मात्र स्थानिक पुजारी निंबाजी महाराजांनी त्याला सांगितले की हे मंदिर स्वयंभू आहे, नंदीला चारा पाणी टाका, जर त्याने खाल्लं तर हे साक्षात भोलेनाथाचं स्थान समजा. सैनिकांनी दरवाजे बंद करून नंदीसमोर चारा ठेवला आणि आश्चर्य म्हणजे काही वेळातच नंदीने तो चारा खाल्ला. त्याच्या विष्ठेचे चिन्ह दूरवर दिसल्याने खुद्द औरंगजेबही चकित झाला. त्याने मंदिर तोडण्याचा विचार सोडून त्या ठिकाणी शिला उभी केली, जिच्यावर त्या घटनेचे शिल्प कोरलेले आजही पाहायला मिळतं. या मंदिराचे बांधकाम खडकात कोरलेले असून आजही औरंगजेबाच्या हल्ल्याचे काही निशाण मंदिरावर दिसतात. दरवर्षी श्रावण महाशिवरात्री, रामनवमी या दिवशी येथे हजारो भाविक लाठी यात्रा आणि विशेष पूजा करतात. विश्वस्त सुधारक हनुमंते सांगतात की हे मंदिर केवळ शिवभक्तीचं नव्हे तर श्रद्धेचं आणि इतिहासाचंही प्रतीक आहे. येथील एक अजून वैशिष्ट्य म्हणजे आजूबाजूच्या गावांमधील शेतकरी आपले मित्रबैल वृषभराज यांना श्रावण महिन्यात मंदिरात घेऊन येतात आणि 5 प्रदक्षिणा घालतात. ही परंपरा शतकानुशतके सुरू आहे. आजही येथे शेकडो तांब्यांचे आणि पितळाचे नंदी आहेत, जे पूर्ण झालेल्या मनोकामनांचे प्रतीक आहेत. अशी श्रद्धा, इतिहास आणि परंपरेचं संगमस्थान म्हणजेच सिंदखेड मोरेश्वरचं हे ShivMandir.
बाबा फार लांब पुरे अकोला जिल्ह्यात प्रसिद्ध मंदिर आहे ना हे. इथं किती विषारी साप चावला तर माणूस मरत नाही. इथं डॉक्टर वगैरे चालत नाही. इथं तो निंबाचं झाडा घेऊन त्याचा पाला पाजाचा आणि हर बोला माझ्या मनाचं, दुसऱ्या देवाचं नाव घेता येत नाही, तो माणूस मरत नाही. अजूनही एक केस नाही झाली. आता मला 84 लागलं ना, मला सर्व माहीत सांगितलं. असं साक्षात्कार अकोला जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. इथं बा शिवरात्रीले जसं आपले कसे सोयरीक संबंध होता, शिवरात्रीले इथं संबंध होते महादेव पार्वतीचा. एका इकडून पार्वतीचे लोक असतात, एका इकडून महादेवाचे लोक असतात. मग आपला संबंध कसा सुटते असे ते एकामेका ते म्हणतात पार्वतीला हे लागेल ते.
लग्न होते.
हां, नाही लग्न नाही होत. लग्न त्या दिवशी संबंध होते महादेव पार्वतीचा शिवरात्रीले. संध्याकाळी होबास वगैरे होते, चहा पाणी होते, बोलणी होती, नवरीला हे लागेल नवरदेवाला ते लागेल ते सर्व. मग लग्न चैत्र शुद्ध अष्टमीला लग्न असतात त्याचे. आज रोजही कोणाचा पाय वगैरे दुखला काही झालं तर पाय वाहतात.
कोणी साप व्हायचे, म्हणजे अशा काही घटना घडतात, ते साक्षात्कार घडते, त्याचं होऊन जाते. ते ते झालं म्हणजे त्या येतात आणि ते वाहून देतात. मग माझं नाव सुधाकर हनुमंते.
काय नाव तुमचं?